प्रत्येक शेतकऱ्याला मदत दोन दिवसापासून आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नवे मुसळधार पाऊस सुरू आहे जिल्ह्यातल्या बहुतांश मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याने सोयाबीन कापूस उडीद मूग खरीपातली सर्व पिकं उद्ध्वस्त झालीत आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदयांची आज भेट घेऊन सर्व शेतकरी बांधवांनी भेट घेत त्यांना साहेबांना निवेदन देऊन मागणी केली आहे की आता पंचनामाचे सोपस्कार करू नका सरसगट प्रत्येक शेतकऱ्याला एकतरी पंचवीस हजार रुपये अनुदान तातडीनं त्याच्या खात्यावर जमा करण्याची आवश्यकता आहे कारण हे दिवस सणासुदीचे आहेत आणि अशा अडचणीच्या काळामध्ये सरकार मायबापने आणि जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे अशी मागणी आम्ही आज या ठिकाणी सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेऊन केलेली आहे दोन हजार एकवीसच्या विम्याच्या संदर्भाने काही पाथरी मानवत आणि सेलू मंडळातील लाखो शेतकरी सुटलेले आहेत त्या बाबतही त्या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने आम्हाला काही कागदपत्र दिले दिले तर आम्ही गरज पडली तर कोर्टात जाऊ याबाबतही मान्य जिल्हाधिकारी महोदयांशी आम्ही चर्चा केली विनंती केली आहे आणि सरकार मायबापला विनंती आहे की या जिल्ह्यातले दोन हजार एकवीसचे दोन हजार तेवीसचे विम्याचे जे पैसे राहिलेत त्या सर्व शेतकऱ्यांना देणं अत्यंत आवश्यक आहे आणि या आत्ताच्या अतिवृष्टीच्या अनुषंगानं या जिल्ह्यातला एकही शेतकरी या मदतीपासून वंचित राहता कामा नये अशी आम्ही आग्रही मा मागणी करत हेक्टरी पंचश्राने अनुदान द्यावं अशी विनंती केलेली आहे धन्यवाद सर्व शेतकरी बळीराजांना शेतकरी भावांना बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा दिवस उन्हा पावसाचे असले संकटाचे असले काय आणि सुखाचे असले काय कसलाही दिवस असला तरी तो आमचा बळीराजा अतिशय निष्ठेने आणि प्रेमाने ज्याच्यासोबत संसार करतो त्या बळीराजाला या ठिक त्या बैलांना या ठिकाणी त्याची पूजा विधिवत करत असतो त्यामुळं दरवर्षी हा येणारा सण शेतकऱ्यावर कितीही संकट असलं तर तो अतिशय आनंदानं साजरा करत असतो त्यामुळं या सर्व बळीराजाला मी आज या ठिकाणी आजच्या बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पांडुरंगच्यानी प्रार्थना करतो की आलेलं हे अतिवृष्टीचं संकट टळून सरकार मायबापला दया होऊन नये प्रत्येक शेतकऱ्याला मदत सरकार करेल अशी आशा व्यक्त करतो